मी काही बोललो की मग ते म्हणतात की मंत्री केलं नाही म्हणून नाराज आहे. खरं तर ते गाणं मला आवडते, कारण आमचे नेते ज्यांच्यावर मी मनापासून प्रेम करतो ते Nitin Gadkari चं नेहमीच एकदम मस्त गाणं ते गुणगुणतात की तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूं मैं, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं. कधी कधी जेव्हा पत्रकार विचारतात की तुम्ही नाराज आहे का, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं. शेवटी आम्ही या सभागृहात अध्यक्ष महाराज कोणत्या पदावर जाण्यासाठी आलो नाही. निवडणूक जिंकणं हे आमच्या आयुष्यात लक्ष नाही. आमच्या मतदारसंघाच्या दीनदुर्बल, शोषित, पीडित, अंध, अपंग, निराधार सह्याचं मन जिंकणं यासाठी अध्यक्ष महाराज आम्ही इथं मुद्दे मांडतो. मी मान्य उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून देऊ की खरं तर काय लक्ष दिलं पाहिजे. आज राज्याचं उत्पन्न वाढू शकतं, महत्तम संसाधनाचा उपयोग करता येतो. आता साधं स्टेट ओन टॅक्स रेव्हेन्यू, स्वतःचा कर महसूल कमी झाला आहे, मग त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. दोन हजार सतरा अठरा मध्ये आपला स्वतःचा कर महसूल जास्त होता, आता थोडा कमी झाला आहे. मग आपल्याला या संदर्भात या संदर्भामध्ये जे अधिकारी चमकेश आहे, काही अधिकारी कसे असतात, काम कमी चमचेगिरी जास्त, त्यांना मोठ्या पदावर देता कामा नये अध्यक्ष महाराज. ते मंत्री आले की एकदम हाजी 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 करतात. काही अधिकारी असतात जहां भी रखेंगे भगवान की मर्जी, पण काम करतात. मग अशा सर्व व्यवस्थेमध्ये आपल्याला उत्तम अधिकाऱ्यांची टीम करता येईल का? अध्यक्ष महाराज, जे अधिकारी टार्गेट पूर्ण करत नाही, मी उदाहरण देतो, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक्साइज रेव्हेन्यू पंचवीस हजार पाचशे आपण बजेटमध्ये सांगितलं, ऍक्च्युअल अचिव्हमेंट किती आहे? तेवीस हजार दोनशे बावीस. कारण काय? महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महाराज डुप्लिकेट दारू इतक्या मोठ्या प्रमाणावर पकडल्या गेली. आपण ते दारू विकणारे कोण आहे, त्यांच्या पाठीशी कोण आहे, हे करून त्यांचे पाय कायद्याच्या चौकटीत संविधानाच्या फटक्यांनी तोडले पाहिजे, तर आपला रेव्हेन्यू वाढेल. चोवीस पंचवीस मध्ये तीन हजार पाचशे कोटी रेव्हेन्यू आपण अंदाजित धरला, कालपर्यंत म्हणजे कालच्या तारखेपर्यंत एकवीस हजार नऊशे कोटी. अध्यक्ष महाराज, याकडे लक्ष दिलं पाहिजे. भाजीमध्ये मीठ वाचवून त्यामध्ये काटकसर करून त्याच्यामध्ये आपल्याला कोणताही अध्यक्ष महाराज फायदा होत नाही. मग माझी मागणी आहे, अरे डेअरिंग करा, काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी? अध्यक्ष महाराज, ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आहे आणि मी हे सांगू शकतो काय कर्जमुक्तीची रक्कम येणार आहे वीस हजार कोटी. अध्यक्ष महाराज, मी तुमच्या माहिती करता सांगतो की वेतनावर आपण किती खर्च करतो. अध्यक्ष महाराज, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वेतनावरचा खर्च एक लाख बेचाळीस लाख सातशे अठरा कोटी होता. किती वाढ झाली?
दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्याच्यामध्ये वाढ झाली सोळा हजार तीनशे सोळा कोटींनी आणि खर्च झाला एक लक्ष एकोणसाठ हजार चौतीस कोटी. आता पंचवीस सव्वीस मध्ये किती वाढ केली? एक लक्ष बहात्तर हजार सातशे साठ कोटी, म्हणजे तेरा हजार सातशे सव्वीस कोटीची. निवृत्ती वेतनात किती वाढ झाली दोन वर्षात? तेरा हजार पाचशे पासष्ट कोटी. म्हणजे विचार केला अध्यक्ष महाराज तर एका वर्षामध्ये अध्यक्ष महाराज आपण एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देतो.